नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. चांदवड साडेचारशे ते तेराशे एकाहत्तर, सरासरी अकराशे रुपये. मनमाड तीनशे ते तेराशे एकसष्ट, सरासरी अकराशे रुपये. लोणंद पाचशे ते तेराशे पन्नास, सरासरी नऊशे रुपये. सटाणा दोनशे ते चौदाशे पंच्याऐंशी, सरासरी नऊशे पन्नास रुपये. कोपरगाव पाचशे ते तेराशे ब्याण्णव, सरासरी नऊशे पंच्याहत्तर रुपये. कोपरगाव पाचशे ते बाराशे पंधरा, सरासरी एक हजार पंच्याहत्तर रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते सतराशे एक्क्याऐंशी, सरासरी बाराशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सहाशे ते तेराशे, सरासरी नऊशे पन्नास रुपये. भुसावळ पाचशे ते एक हजार, सरासरी आठशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट शेती एक जीवनच्या माध्यमातून मिळतील.